तर आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. तर आपण आता भाकरी करून घेतलेल्या आहेत आणि सर्वांना ठेचा खायचा आहे, त्यामुळं मग आपण आता हिरव्या मिरचीचा ठेचा बनायला घेतलेला आहे.
ओम आणि साहेब झाडाखाली आंब्याच्या गेलेले आहेत पाड पाहण्यासाठी. तर पहा आभाळ बी आलेलं आहे आणि आपल्या आंब्याच्या झाडाला किती कैऱ्या लागलेल्या आहेत आणि झाडाखालीच पाड पडतात पहा. तर ओमला एक खायला दिलेला आहे, तर पहा किती मस्त असा खात आहे तो. तर आज आपल्याला पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी आज आपण चुलीवरतीच बनवणार आहोत. रात्रभर पाऊस झालेला होता, त्यामुळं सगळीकडे ओलं झालेलं आहे आणि आपले लाकडं पण भिजलेले होते. काही काही मी काय केलं म्हणजे पढीमध्ये काही लाकडं आणून ठेवलेले होते, म्हणजे ते पावसाने भिजणार नाहीत त्यामुळं. तर येथे आता माझ्या भाकरी बनवायच्या चालू आहे. मी गावाकडं आल्याच्यानंतर पारंपरिक पद्धतीने जितके कामं करता येतील तितके मी करत असते आणि गॅसवरच्या भाकरी खायला छान लागत नाही, त्यामुळं मी चुलीवरतीच भाकरी अशा पद्धतीने बनवत असते. तर 4-5 भाकरी आपल्या बनवून झालेल्या आहेत आणि मध्ये चूल विजते बरं का, आणि धूर पण खूप लागतो आणि मज्जा पण तितकीच येते पहा. तर निसर्गरम्य सानिध्यामध्ये राहून एकदम एन्जॉय करत असते मी. तर अशा पद्धतीने आता माझ्या भाकरी करायच्या झालेल्या आहेत ज्वारीच्या, तर बाजरीच्या आता बनवायच्या आहेत काही. तर चला आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचाही बनवायचा आहे.
ते पण निघलं बाबा.
लागलाय मिरच्या आपल्या डागल्यात चांगल्या, आता उतरून घ्यावं लागतं आपण. आता आणखी पडत आहे.
बाबा मला
तुम्हाला मिरची चटणी खायची ना? ओमला चटणी खायची, ओमच्या बाबाला चटणी खायची.
पाणी टाकू का?
नको बाबा, चूल विजती मग. ओमचा नुसता खेळ चालू आहे, नुसता खेळ चालू आहे. चांगलं वाटतं ना गावाकड?
हा.
आजच आम्ही गावाला आलो आणि ओमला छान छान वाटतंय, है ना बाबू?
चांगला असतो.
आंबाला चांगला असतोय. ओमला आवडत नाही ना?
पण आवडतो.
आवडतो. पाड आणलेत ना?
तर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी येथे मी तव्यावरती गवारीच्या शेंगा, हिरवी मिरची, लसूण हे भाजून घेतलेलं आहे आणि पूर्ण थंड होऊन द्यायचं. त्यानंतरच मग आपण चटणी बारीक करून घेणार आहोत. आणि साईडला गवारची भाजी बनवायची आहे, त्यासाठी कढई मी चुलीवरती ठेवलेली आहे आणि सारं वाटण मी काढून घेतलेलं आहे, ते फोडणीला द्यायचं. आणि तोपर्यंत मग ही चटणी बनवण्यासाठी जी घेतलेली आहे ती थंड होईल. तर गवारीची भाजी एकदम सिंपल पद्धतीने इथे मी बनवणार आहे. तर सर्व तयारी करून घेतलेली आहे. तर चला आपण गवारची भाजी ही बनवून घेऊया.
चांगलं आहे.
हा.
वर काम आहे ना.
नाही, ते गंद पाणी होतं.
नाही, ते पिठाचं पाणी बेटा.
पण ते तर चांगलं पाणी आहे.
त्याच्यात पाणी चांगलं आहे का? तू सगळं पाणी आंघोळीसाठी ठेवलं होतं ते.
ते हौदाच आहे.
नाही बेटा, मी आंघोळीसाठी इकडे आणून ठेवलं होतं.
मी हे पहिले आंघोळ केली आहे.
तू केली, पण सगळे राहिलेत ना अजून. तर आपल्याला गवारीच्या शेंगा टाकून ठेचा बनायचा आहे. तर ठेचा किंवा खरडा बोलते त्याला, आणि आम्ही ठेचाच बोलतो, त्यामुळे मी ठेचाच बोलते.
नाही.
आपण ह्या तांब्याने बारीक करून घ्यायची हिरवी मिरची, म्हणजे छान लागते.
नाही.
नाही काय मिक्सरमध्ये म्हणलं बारीक होतं ठोसर. मग आपण हे ठेचा जर मिक्सरमध्ये जर बारीक केला ना ते चांगला लागत नाही, आणि असं तांब्याने जर केला ठोसर तरच ठेचा चांगला लागतो. तर चला आपण तांब्याने बारीक करून घेऊया. आता जवळून जायचं. ओम, चटणी खाणार आहे तू? अरे चटणी खाणार आहे का?
हा?
ठेचा बारीक करण्यासाठी बराच वेळ लागलेला आहे, त्यामुळंच मग पारंपरिक पद्धतीने करायला ठेचा बरेच जण कंटाळा करतात.
तर मस्त असा आपला ठोसर खरडा किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी.
आता तर आभाळ आलं, मग पाऊस पण येईल. गाडी धुवा. बाबा, आमच्या जवळ छोटी गाय होती ना? काम आवळा पाऊस येईल ना, आणि जल्दी आंबे काढा.
आई, तू काय करते?
मी वय आपल्याला आता भाजी खायला बनवते ना गवारीच्या शेंगाची.
तर गावाला आल्याच्या नंतर गाईला इतकं साहेब जपतात ना, कितीकच त्यांना खायला टाकणं, त्यांची काळजी घेणं, दिवसभर त्यांच्याच सहवासात राहत असतात ते. तर त्यांना आता खूप खायला टाकलेलं होतं. आणि त्यानंतर आपण गावाला आल्याच्या नंतर सर्वात आधी काय काय कामं करत असतो ते इथून पुढच्या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. कारण की झाडलोट करणं, पूर्ण इकडे साफसफाई साहेबांनी केलेली आहे, झाडं तोडले, त्यानंतर जे कचरा असेल तो पूर्णपणे जाळून टाकलेला आहे इकडं. आणि सगळं झाडलोट आमची चालत असते. 2-3 दिवस आमची हे साफसफाईमध्येच जातात. झाडांच्या फांद्या तोडणं, वाळलेल्या लाकडं असतील ते जमा करणं, म्हणजे इतका कचरा तो असतो ना, पूर्ण आम्ही जाळून टाकत असतो.
हळू.
आणि 4-5 दिवस आम्हाला साफसफाईमध्येच जातात. तर सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि गाईंसाठी चारा साहेबांनी तोडून आणलेला आहे, कारण की खूप आभळ आलेला आहे. त्यामुळं गाईसाठी चारा हा आणून ठेवला की म्हणजे कितीही पाऊस आला तरी चालेल, म्हणजे गाईला चारा टाकता येतील त्यासाठी. तर पहा 2-3 कवळे त्यांनी कापून ठेवलेले आहेत. तिकडे एक कवळा आता घेऊन आलेले आहेत. तर मी म्हटलं आता मी एखादा कवळा घेऊन येते. तर आभळ तर खूपच आलेला आहे, तुम्हाला दाखवते पहा किती आभळ आलेला आहे. या साईडने पाऊस कोणत्याही क्षणी येऊ शकतो, त्यामुळं इथं चारा काढायला घेतलेला आहे. काही नेऊन टाकलाय, काही नेऊन टाकायचा आहे. ओमलाही आपला डॉगी आहे तो खूप नटखटपणा करतो ओमसोबत. वर्षातून किंवा 6 महिन्यातून जरी आलं तर आमचे कुत्रे आम्हाला विसरत नाहीत. एकाचं नाव कोजा ठेवलेलं आहे आणि एका कुत्रीचं नाव हे ठेवलेलं आहे, सुंदरी ठेवलेलं आहे.
ओ हो, येतो.
आणि त्यांना बोलल्याच्या नंतर लगेच माणसावानी त्यांना कळतं. पहा इतकं आभाळ आलेलं आहे, चहूबाजूनीही इतकं म्हणजे अंधार पडलेला आहे, इतकं आभाळ आले. तर सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती पाऊस झालेला आहे. चालू आहे पाऊस आणि इकडं साहेबांचं गाडी धुयाचं चालू आहे. <laughs> ते म्हणतात काय करतेस तू? आणि इकडं पाणी तापायला ठेवले परत आंघोळ करायला. आणि म्हणते तर पावसाच्या पाण्याने अंगावरची रोगराई, मजा येते ना, लय लय मजा वाटते ना. तर ह्या पाण्याने पाणी चांगलं असतं शरीराला म्हणते, तर त्यामुळं म्हणले मी गाडी बी धुतो ना अंग बी धुवून निघन या पाण्याने पावसाच्या. तर गाडी एकदम स्वच्छ केली. आणि इकडे आपण सकाळी चुलीवर स्वयंपाक बनवला होता आणि त्याच पातेल्यामध्ये सर्वांना पाणी गरम केलं, आंघोळ्या झाल्या, लाईट गेली होती त्यामुळं. आणि खूपच पाऊस झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता पाणी वाहायला लागलेलं आहे. आणि इकडे साईडला बी आभाळ आहे.
मस्त असे आता झाडं बी म्हणजे हिरवेगार असे व्हायला लागलेले आहेत आणि घास बी व्हायला लागले. चांगलं वाटतंय होय पाहुण्यात? लय मळाली वय गाडी.
गाडी मिळाली पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे किती पाणी टाकलं तर कमी पडत ना आता का तेच नाही का?
हा. हा. आणि टेरेसवरून पाणी येतंय पहा पाईपातून, आणि मग तिथंच बादली लावली त्यांनी आणि पाणी वाटायचं चालू आहे. आज दिवसभर बिलकुल लाईट नव्हती आणि पाणी पण नव्हतं आणि या हौदामध्ये जेवढं होतं तेवढ्या पाण्यात कपडे धुतले, आंघोळ्या झाल्या आणि यांचं आता चालू आहे गाडी धुयचं. तर चला आता सायंकाळचे आता 5:30 होत आलेले आहेत, तर सर्वांना आपल्याला चहा बनवायचा आहे.